मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Satpur परिसरातील श्रमिक नगर भागातील शिवशंकर अपार्टमेंटमध्ये श्री श्याम शेलार यांच्या घरी 1 लाख रुपयांची चोरी झाली आहे. परिसरात वारंवार होणाऱ्या चोऱ्या रोखण्यासाठी सातपूर पोलिसांना अपयश आलं आहे का, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. विशेष म्हणजे संदीप नगर येथील सामाजिक कार्यकर्ते नितीन जयस्वाल यांच्या घरी चोरी झाली होती. त्यानंतर अवघ्या 4 दिवसात ही चोरी झाली आहे. बऱ्याच ठिकाणी दिवसाढवळ्या चोऱ्या होत आहेत, त्यामुळे नागरिकही धास्तावले आहेत. वाढत्या चोऱ्या रोखण्यासाठी सातपूर पोलिसांनी जोरदार प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. घडलं आपल्या घरामध्ये?
चोरी झाले, पैसे गेले, काही सोनं हे होता. लॉक हाऊस लॉकच गायब, लॉक तोडून टाकलंय. म्हणजे तोडलेलं आहे का नाही तेच समजत नाही. लॉक गायब करून टाकलंय.
लॉक कुठे?
लॉकच नाही, लॉकच सापडत नाही.
घेऊन गेले?
घेऊन गेले.
किती सोनं होतं?
16 ग्राम सोनं होतं आणि 10,000 रुपये होते.
कितीचं होतं टोटल सोनं?
हा.
सोनं कितीचं होतं टोटल?
असेल 1 लाखाच्या आसपास.
तुम्ही कुठे गेले होते?
मी ड्युटी, मी रिक्षा चालवतो, रिक्षा चालवायला गेलो होतो.
घरात कोण कोण असतं?
मिसेस, मी आणि एक मुलगा आहे, साल्याचा मुलगा आहे.
पण मग काय नेमका प्रकार काय घडला?
नेमकं आम्ही सकाळी ड्युटीवर निघून गेलो. साल्याचा मुलगा आहे तो, ते 3:30ला ड्युटी तो 2:30 वाजता गेला. 2:30 वाजता गेला तर त्यांनी लॉक वगैरे लावून घेतलं. नंतर संध्याकाळी 5 वाजता मिसेस आले, पाहिलं तर दरवाजे उघडे, म्हणजे लावेल होते, म्हणजे लॉक नव्हतं. नंतर तिने लॉक नव्हता, मग पाहिलं तर पैसे ते पॉकेट वगैरे पाहिलं, सगळं काय पैसे वगैरे काहीच नाही.
कितीच्या दरम्यान झालं?
ते नाही सांगता ना, 5 वाजता मिसेस येते कामावरून. ते तिथे ते झाला असेल 3 ते 5च्या दरम्यान झाला असेल.
एक मिनिट, एक मिनिट. पोलिसांनी चोराचा शोध लावून आम्हाला आमचं सोनं मिळवून द्यावं एवढी पोलिसांकडनं विनंती.
काय मागणी आहे तुमची पोलिसांकडे?
पोलिसांकडून तेवढं आपला चोराचा शोध लावून द्यायचं, आपलं जे आहे ते सोनं पैसे काय मिळवून द्यावा बा, आमची एवढी इच्छा आहे. बाकी काही नाही.
काय झालं भाऊ?
मी 2:30 वाजता घरातनं निघालो, कुलूप लावून ड्युटीला गेलो होतो. तर लॉक लावून मी गेलो तर तिकडून आत्याचा कॉल आला मला 5 वाजता की तू कुलूप लावलं होतं का म्हणे. मी हा बोललो, म्हणजे तू लावलेलं होतं. अरे म्हणे कुलूप उघडं आहे, आपल्या घरात चोरी झाली. मग मी ड्युटीवर ना आता.
आत्या कुठं ड्युटीला जातात का?
हा, आत्या ड्युटीला गेली होती.
मामा पण ड्युटीला जातात.
मामा पण.
मग घरातून सगळ्यात शेवटी कोण गेलं?
मीच गेलो.
किती वाजता?
2:30 वाजता.
आणि आत्याला कधी समजलं?
आत्या संध्याकाळी 5ला आले ना तेव्हा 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 कळालं.
बिल्डिंगमध्ये कोणी येताना जाताना दिसलं नाही का?
नाही दिसलं.
CCTV नाही बिल्डिंगमध्ये?
नाही.
बिल्डिंग झाली ना आता.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.